मुंबईकरांना जुलै अखेरपर्यंत पाण्याची चिंता नसल्याचं आता समोर आलंय. पाणी पुरवठा करणाऱ्या सातही तलावांमध्ये बेचाळीस टक्क्यांपेक्षा जास्त पाणी साठा उपलब्ध आहे. तलावांच्या तलावांच्या पाणलोट क्षेत्रात सत्तावन्न हजार दशलक्ष लिटरपेक्षा जास्त पाणीसाठा उपलब्ध आहे आणि पाणीसाठा असला तरीही खबरदारी म्हणून पाणी जपून वापरण्याचं पालिकेनं आता सर्व मुंबईकरांना आवाहन केलंय. तर कोणत्या तलावात नेमका किती पाणी साठा आहे ते एकदा बघूयात. अप्पर वैतरणा या तलावामध्ये पंचावन्न पूर्णांक सत्तर टक्के पाणी साठा उपलब्ध आहे. मोडक सागर बावीस पूर्णांक पासष्ट टक्के पाणी साठा उपलब्ध आहे. तानसा तलावामध्ये चौतीस पूर्णांक नव्वद टक्के पाणी साठा आहे. मध्य वैतरणामध्ये सेहेचाळीस पूर्णांक अकरा टक्के पाणी साठा उपलब्ध आहे. भातसा तलावामध्ये बेचाळीस पूर्णांक तेरा टक्के पाणी साठा आहे. विहार तलावामध्ये त्रेपन्न पूर्णांक अडतीस टक्के पाणी साठा आहे. तर तुळशी तलावामध्ये पन्नास पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के पाणी साठा उपलब्ध आहे.